हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर झालं का तुमचं चहा पाणी? माझं तर आत्ता सव्वा सहा झालं, चहा नाही झालेली. जस्ट थोडंसं फ्रेश वगैरे झाली आणि आता म्हटलं व्हिडिओ बनवायला घ्यावा. चहा घेणारच नाही आहे, ग्रीन टी पण नाही, डायरेक्टली स्नॅक्स. म्हणजे मला आवडते चना डाळ फ्राय केलेली, ती आहे ही बघा, बघू शकता तुम्ही. फ्राय केलेली चना डाळ आहे आणि खूप आवडते, खूप जास्त प्रमाणात मूग डाळ, चना डाळ अशी आवडते मला फ्राय केलेली. ते का नक्की सांगा. तर हॅलो फ्रेंड्स, म्हणजे मी मध्येच थांबवला होता, मी ती डाळ खात होते आणि मी असं म्हणजे मला खाता खाता बोलता येणार नाही, महत्त्वाचा विषय आहे म्हणून मी स्टॉप केला होता. तर महत्त्वाचा विषय असा आहे की मला म्हणजे नाही का, हा महिलांसाठीच आहे फक्त, पुरुषांनासुद्धा हा प्रॉब्लेम होऊ शकतो, महिलांनाच नाही. तर हा जो झालेला प्रॉब्लेम आहे हा एक माझे रिलेटिव्ह आहे जवळचेच, त्यांना झाला आहे. तर आम्ही म्हणजे मी काल रात्री त्यांना भेटायला गेले होते, भेटून वगैरे आले, परंतु मला काल काही त्या विषयावरती हे करता आलं नाही ना. आज तर दिवसभर काही माझं ऑनलाईन कामच चालू होतं, त्यामुळे काही मी हे केलं नाही. तर मला तुम्हाला सांगायचं आहे, बऱ्याच महिला आहेत बघा, <clears throat> त्यांना काही प्रॉब्लेम असतील तरी पण त्या लवकर शेअर करत नाहीत. म्हणजेच मेडिकल प्रॉब्लेम, की समजा कुठं व्हाईट अंगावरचं जात असेल, रेड अंगावरचं जास्ती दिवस जात असेल तरी पण ती लवकर सांगत नाहीत किंवा त्याच्यावरती लवकर स्टेटमेंट घेत नाहीत. तर त्याच्याने किती भयंकर परिणाम होऊ शकतात, त्याचे किती वेगळेच परिणाम येऊ शकतात, ह्याचं थोडंसं माझ्या बोलण्यावरून ऐकून संदर्भ घ्या की असं अंगावरती न काढता तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरकडे जाणं. म्हणजे खूप झालं एक महिना, एक महिना तुम्ही बघू शकता, दुसरा महिना बघू शकता, परंतु दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये तुम्ही नक्कीच डॉक्टरांना भेटायला पाहिजे आणि तो प्रॉब्लेम शेअर करायला पाहिजे. तर आता मी तुम्हाला सांगते की झालं काय. मी समजणाऱ्या आणि मराठी आणि स्पष्टच भाषेत सांगणार आहे, कुणीही म्हणू नका काय ओपनली सांगते म्हणून, कारण ना बऱ्याच महिलांना सगळं समजतं असं काही नसतं आणि आपल्याला समजतं म्हणजे सगळ्यांना सगळं समजतं असं नसतं. त्यामुळे थोडंसं त्यांना समजेन अशाच भाषेत बोलावं माणसाने. तर मला हे सांगायचं आहे, माझी जी रिलेटिव्ह आहे तिला म्हणजे एक <clears throat> 6-7 महिन्यापूर्वीपासून व्हाईट अंगावरचं जात होतं. त्याआधी तिला सुरुवात अशी झाली की पिरियड्स यायचे, पण सुरुवातीला 2 दिवस तिला काहीच ब्लडिंग व्हायचं नाही आणि नंतर मग ते 6 दिवस, 7 दिवस असं थोडं थोडं नॉर्मली व्हायचं आणि 3-4 दिवस भरपूर व्हायचं. हे असा प्रकार चालायचं. तर तिला असं वाटलं की हार्मोन चेंजेसमुळं होतं आणि होतंच तसं. तर मग तिनं दुर्लक्ष केलं. नंतर तिला परत सुरू झालं व्हाईट. व्हाईट सुरू झाल्यानंतर तिनं आयुर्वेदिक आधी स्टेटमेंट घेतली आणि नंतर त्याच्यानंतर परत तिनं म्हणजे आयुर्वेदिक स्टेटमेंट घेतल्याच्या नंतर बी तिनं परत एक डॉक्टर कडे गेली होती, डॉक्टरांना दाखवलं तर त्यांनी म्हणजे गोळ्या वगैरे दिल्या होत्या. त्यावेळेला ती थोडं राहिलं, परत तिला तसाच प्रॉब्लेम सुरू झाला आणि तिनं आता होतंय जाऊ दे म्हणून दुर्लक्ष केलं. कदाचित 6 महिने दुर्लक्ष केलं. 6 महिन्याच्या नंतर तिचा तो प्रॉब्लेम थांबना म्हणून गेली ती डॉक्टरांकडे. मग डॉक्टरांनी तिला टेस्ट दिल्या करायला, म्हणजेच तुम्ही समजू शकता टेस्ट दिल्या करायला ज्या लेडीजच्या आपल्या म्हणजे कॅन्सरच्या टेस्ट करायला दिल्या. म्हणजेच कशा की <clears throat> थानाचा आर्म्स म्हणजे अंग काकेमध्ये, सॉरी, काकेमधल्या आणि गर्भाशयाचं <clears throat> ह्या तिन्ही प्रकारच्या चाचण्या, ब्लडमधल्या चाचण्या, हाडामधल्या चाचण्या, युरिन, ह्या सगळ्या प्रकारच्या त्यांनी म्हणजे जे कॅन्सरची संबंधित असतात त्या चाचण्या त्यांनी करायला तिला सांगितल्या आणि पॅकेज दिला. त्या पॅकेजमध्ये <clears throat> तिला त्या चाचण्या करायला सांगितल्या त्यांनी. मग तिनं गेली होती की तिला व्हाईट म्हणजे पांढरा पाणी अंगावरचं जाते म्हणून तिला ती स्टेटमेंट घ्यायची होती. तर त्याची स्टेटमेंट घेतली आणि मग डॉक्टरांनी ते राहत नाही आहे तरी पण म्हणून त्यांनी तिला परत त्या टेस्ट करायला सांगितलं की का राहत नाही आहे, आपण बघूया की काय प्रॉब्लेम झाला आहे नेमका गर्भाशयाला वगैरे, म्हणून त्यांनी ते टेस्ट करायला दिल्या. ते तिच्या पूर्ण टेस्ट झाल्या, सगळ्या टेस्ट नॉर्मल आल्या. परंतु एक अशी टेस्ट असते जी गर्भाशयाच्या आजूबाजूच्या पाण्याची टेस्ट असते. तर ज्या ज्या महिलांना माहिती आहे त्यांना माहितीच असणार आहे. गर्भाशयाच्या आसपासचं थोडंसं सॅम्पल घेतात पाण्याचं आणि ते त्याचे पण टेस्ट करतात. मग त्या टेस्टमध्ये तिचं, आता त्या टेस्टचं मी तुम्हाला नाव सांगू शकते पण बऱ्याच जणांना समजणार नाही, त्याच्यापेक्षा मी असं स्पष्टच ह्याच भाषेत मराठीमध्ये सांगते तुम्हाला की आजूबाजूचं पाणी घेतात गर्भाशयाच्या आणि ते लॅबला देतात आणि तिथून टेस्टचा रिपोर्ट येतो. मग त्याच्यात तिला म्हणजे हे इन्फेक्शन दाखवलं आणि छोट्या छोट्या 2 गाठी आहेत असं सांगितलं डॉक्टरांनी. मग त्याला इलाज काय, त्याला इलाज काय? तर त्याला इलाज म्हणून त्यांनी ऑप्शन दिले दोन. एक तर ॲडमिट होऊन भूल वगैरे देऊन त्या गाठी काढणार त्या, आणि दुसरं ऑप्शन त्यांनी 3 महिन्याचा कोर्स दिलेला आहे गोळ्यांचा, पण ते 100% चान्सेस नाही आहेत त्याचे. झाल्या तर होऊ पण शकतात, नाही झाल्या तर नंतरचं ते ऑप्शन आहे. <clears throat> तर मग ती अशी घाबरट आहे, तिने लगेच डॉक्टरला म्हटले की नको मला ते नको, मी हे गोळ्यांची स्टेटमेंट करल कंप्लीट. तर तिला 3 महिन्याचा त्या डॉक्टरांनी कोर्स दिलेला आहे. आता ती 3 महिन्याचा तो कोर्स करणार, 3 महिन्यानंतर परत सोनोग्राफी करणार. त्या सोनोग्राफीमध्ये तिला म्हणजे त्या गाठी आहेत, जिरल्यात, काय झाले ते कळत, आणि जर नाही झाल्या तर परत ॲडमिट व्हायचं आणि परत ती सर्जरी करून त्या गाठी काढायच्या. तर त्या गाठी नॉर्मल असतात का? आणि तिनं तिथं तसं डॉक्टरांना काही विचारलं नाही, काही नाही, आणि सोबत कुणाला घेऊन गेलेली नव्हती ती. असं म्हणजे घरी आल्याच्या नंतर तिला समजेच ना, घाबरून गेली ती. आणि म्हणजे मला फोन केला आणि रडायला लागली. रडायला लागल्याच्या नंतर मी म्हटलं काय झालं तुला? तर काही नाही, मला डॉक्टरकडे गेले होते, टेस्ट अशा हे केल्यात आणि मला काही सुचच ना गेले आणि मला काय करू तेच कळलं ना. म्हटलं काय झाले नेमकं? म्हटलं ठीक आहे, मी तुला 1 तासामध्ये मी येते म्हटलं, मग आल्यावर मी बघते रिपोर्ट्स बी तुला हे करू म्हटलं आपण बघू. मग नंतर मी <clears throat> काल रात्री तिच्याकडे गेले. माझं सगळं घरचं आवरल्याच्या नंतर मी काल रात्री तिच्याकडे गेले आणि तिच्याकडे गेल्याच्या नंतर मी रात्री 10:30ला वापस आले. म्हणजे तिच्याच इकडं जेवण, घरी स्वयंपाक केलेला होता, पण तिनं मला जेवण केल्याशिवाय येऊ दिले नाही. तर ती अशी म्हणजे काही काही महिला बघा कशा अशा खूप ही असतात, अरे यार आता मला असं सांगितलं म्हणजे खूप मोठा आजार आहे का ती, आणि आता ह्याच्याने मला काहीतरी होईल असं तसं, आणि खूप असं लगेच डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं, वायबल झाल्यासारखं, म्हणजे घाबरल्यासारखं. तर असं नको व्हायला ना. मी गेले, गेल्याच्या नंतर पण ती लागली रडायला आणि मी म्हटलं काय वेडी आहे तू, थांब म्हटलं आधी बघू आपण रिपोर्ट्स वगैरे. सगळे रिपोर्ट्स वगैरे बघितले तर नॉर्मल होते बाकीचे रिपोर्ट्स, फक्त एक ह्याच्यामध्ये थोडंसं. तर मी म्हटलं ठीक आहे, त्या मॅडमचा नंबर त्याच्यावरती होता. मग आता एवढ्या रात्रीचं करू का नको, पण मी त्यांना पहिला व्हॉट्सअपला आधी मेसेज टाकला तिच्या ह्याच्यावरून, 2-3 मेसेज केले की मॅम प्लीज मला तुमच्याशी बोलायचं आहे म्हणून. तर मग ते त्यांनी त्या मॅम म्हणे ओके. म्हटलं कॉल करू का, तर ओके म्हटल्याच्यानंतर मी त्यांना कॉल केला आणि मी म्हटलं नेमकं ह्या जी गाठी आहेत ह्या गाठी कॅन्सरच्या आहेत का, का ह्या गाठी नॉर्मल पण असतात? त्यामुळे शक्यतो तर नॉर्मल पण असतात, आणि जर म्हणजे ह्याच्यातून हे पण होऊ शकतं, कॅन्सल पण होऊ शकतो. पण सध्या तरी ते तशा काही असं वाटत नाही आहे, नॉर्मलच वाटतात. आपण बघूया म्हणे, असं काही ते खूप हे झालं आहे असं तसं असं काही नाही आहे, पण आहे सुरुवात आहे, तर आपण त्याच्यावर स्टेटमेंट घेऊया अशा म्हटलं त्या. म्हटलं नक्की सांगा म्हटलं, कारण ना ती खूप घाबरलेली आहे आणि मी त्यांची रिलेटिव्ह आहे म्हटलं, तर तुम्ही विश्वास ठेवून मला सांगू शकता म्हटलं, मी तसं शेअर नाही करणार. आणि पेशंटला काही गोष्टी माहिती नसायला पाहिजेत हे पण मला माहिती आहे म्हटलं. तर नाही म्हणे मॅम, तसं जर असतं तर मी लगेच त्यांना सांगितलं असतं की तुम्ही कुणाला ना कुणाला घेऊन या असं. म्हणजे आम्हाला 100% मी अशी बी गॅरंटी देत नाही, तशी बी देत नाही, परंतु शक्यतो त्या गाठी नॉर्मलच असतात. गर्भाशयाला ज्या गाठी अशा काही प्रॉब्लेमनी येतात ना, तर त्या गाठी कशा कशाने येतात ते पण तुम्हाला सांगते. तर त्या गाठी त्यांचं असं म्हणणं होतं की नॉर्मलच असतात आणि ती नॉर्मलच आहे असं सांगितलं त्यांनी. आपण 3 महिन्याचा कोर्स दिला आहे त्यांना, 3 महिन्यानंतर आपण बघूया आणि जर पुढे काही वाटलं तर आपण काही ना काही हे करूया असं त्यांचं म्हणणं होतं. म्हटलं ठीक आहे. मग मी त्यांच्याशी बोलले, परत तिला समजवलं, म्हटलं अगं त्या नॉर्मल गाठी आहेत, तू तिथे त्यांना विचारायचं ना की धाडस करून स्वतःला आता आपल्याला त्रास होतोय किंवा स्वतःला आपल्याला काहीतरी आहे असं डॉक्टरनी सांगितले, तर आपण आपलं विचारायला पाहिजे ना की बाबा ह्या गाठी आहेत म्हणजेच कशाच्या आहेत, नॉर्मल आहेत का, का काही त्याचा सिरियस प्रॉब्लेम आहे का, काय त्या कॅन्सरच्या आहेत. आपण डायरेक्टली फर्स्ट विचारलं पाहिजे, आपण स्वतः जाणून घेतलं पाहिजे म्हटलं, आणि धट्ट पाहिजे, असं काय करते. तर त्या गाठी म्हटलं की मला लगेच भीती वाटली आहे ना, असं झालं तसं झालं. म्हटलं काही नाही, मॅडमनी सांगितले नॉर्मल आहे म्हटलं, तुला तसं वाटत असेल तर तुझी मर्जी म्हटलं, पण तसं नाही आहे आणि असतं तर मी तुला सांगितलं असतं म्हटलं, किंवा मी तुला काहीतरी सजेशन केलं असतं, तरी पण म्हटलं मी तुला सांगते की याच्यावरती वॅक्सिंग आहे, होऊ नये म्हणून वॅक्सिंग आहे फ्रेंड्स. हा म्हणजे कर्करोग कॅन्सर हा होऊ नये जर असं वाटत असेल आपल्याला तर ह्याच्यावरती लस आहेत ज्या आत्ता म्हणजे <clears throat> बऱ्याच वर्षापासून चालू आहेत, पण ते दिल्या जात नाहीत. तर त्या कितपत 15 वर्षाच्या पुढील कुणालाही मुलींना महिलांना चालतात आणि त्या लस घ्याव्यात, भले त्या कॉस्टली असतात. आता त्याचे रेट मला माहीत नाही आहेत, मी स्वतः माहीत करील आणि मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेल की ते वॅक्सिन कितीपर्यंत येते आणि ते किती वर्षाला किंवा कितीपर्यंत चालतं आणि कधी कधी ते वॅक्सिन घ्यावं लागतं, हे मी तुम्हाला नक्कीच सांगेल. परंतु 15 वर्षापासून ते कदाचित 50-60 वय असेपर्यंत ती वॅक्सिन घेता येते आणि त्या वॅक्सिन घेतल्यानंतर आपला बचाव होऊ शकतो त्या आजारापासून. आणि तुम्हाला माहिती आहे भारतामध्ये तो आजार खूप वाढलेला आहे महिलांमध्ये, जसं की स्तनाचा कॅन्सर, काकेतला कॅन्सर, गर्भाशयाच्या कॅन्सर, तर त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे नाही का वर्षाला जरी नाही केलं तर तुम्ही 2 वर्षातनं 4 वर्षातनं तुमची पूर्ण त्या चाचण्या, कॅन्सरच्या चाचण्या ज्या असतात त्या चाचण्या तुम्ही करायला पाहिजेत, कारण की आपल्या शरीरासाठी ना आपल्या स्वतःसाठी. कारण एकदा जर तो आजार अचानक जडला तर आपल्याला लवकर त्याचं निदान करता येत नाही, परत त्याच्यातच आपलं आयुष्य जातं आणि मग आपण पण जातो त्याच्याबरोबर. तर मला सांगायचं तात्पर्य एकच आहे की प्रत्येकाने अंगावरती न काढता, महिलांनी तर खास करून तुम्हाला सांगते, लवकरात लवकर कुठल्याही गोष्टीची स्टेटमेंट घेणं गरजेचं आहे. जर हिनं ती त्याच वेळेला 6 महिने न हे करता हे केलं असतं तर आज त्या गाठी म्हणजे गाठी तयार झाल्या नसत्या. आणि त्या गाठी कशाने तयार होतात, ज्या वेळेला समजा आपल्या काही कारणाने मिसकॅरेज होतं, समजा काही कारणाने खाली होतो, गर्भ राहिला आहे आणि तो अचानक खाली झाला आहे, आपण काय करतो आपोआप झालंय म्हणून लक्ष देत नाही, तर ते कुठंतरी थोडासा कण राहिलेला असतो, कुठंतरी गर्भाशयामध्ये कण राहतो आणि मग त्याच्यावरती थर साचत जातात आणि तो त्याची गाठ तयार होते आणि मग ते इन्फेक्शन आत पसरतं. तर ह्याच्यानी पण ते होऊ शकतं. बाकी मग ते कसं कुणाला म्हणजे ह्याच्यानी पण होतं, काही कारणाने इन्फेक्शन वगैरे होऊन. आता बरेच असे आहेत, मी जेवढी मला माहिती आहे ती तर सांगते मी तुम्हाला की ज्या मुलींचं लवकर लग्न होतं आणि त्यांना गर्भपात बऱ्याच वेळा झालेले असतात, मुलं बरेच झालेले असतात आणि अशा मुलींना पण हा कॅन्सर होऊ शकतो. आणि दुसरा मुद्दा की मी तर तुम्हाला सांगितलं ना की शरीरामध्ये काही चेंजेस झाले आणि आपण ते अंगावरती काढलं तरी पण त्याचा परिणाम म्हणून कुठं ना कुठं काहीतरी होऊ शकतं. तर त्याच्यामुळे थोडंसं लक्ष देणं, ज्या मुलींचं लवकर लग्न झालेलं आहे त्यांनी. मी तुम्हाला बघा मागे पण सांगितलं होतं आणि आत्ता पण सांगितलं की मी पूर्ण बॉडी चेकअप करत असते. तर त्यावेळेला मी आत्ता मागच्या महिन्यामध्येच मी तुम्हाला सांगितलं की माझ्या पूर्ण चेक म्हणजे मी पूर्ण बॉडी चेकअप केलेले आहेत, त्याच्यामध्ये मी कॅन्सरच्या सुद्धा टेस्ट केलेल्या आहेत, तर माझ्या ओके आहे सगळे रिपोर्ट्स. मला पण असं चेक केल्यानंतर टेन्शन येतं की यार आता रिपोर्ट्समध्ये काय येणार आहे, परंतु रिपोर्ट्स नॉर्मल आले, कारण मीही म्हणजे नाही का हे करत राहते की वर्षाला तर मी करतेच, टोटली डोळ्यापासून ते पूर्ण चेक केलेलं असतं माझं, मी वर्षाला तर करतेच. परंतु म्हणजे मला असं तुम्हाला सांगायचं, समजा आता तुमची परिस्थिती नाही आहे तरी पण तुम्ही असं म्हणू नका की परिस्थिती नाही आहे, तुम्ही 2 वर्षाला करा, पण तुम्ही ह्या कॅन्सरच्या टेस्ट तर कंपल्सरी करायलाच पाहिजे.
2 वर्षातून एकदा, 35सी नंतर, खास करून 35सी नंतर वर्षातून 2 वर्षातून तुम्ही कॅन्सरच्या टेस्ट करायला पाहिजे आणि कराव्यात. आणि अंगावरती कुठलंही दुखणं काढू नका, जेणेकरून तुम्हाला असे काही प्रॉब्लेम येतील. तर मी तुम्हाला नक्कीच वॅक्सिन म्हणजे काय रेट आहेत, ते कशी पद्धत आहे, ही सुद्धा तुम्हाला लवकरच सांगेल. आणि <clears throat> राहिला प्रश्न, तर कॅन्सर होण्याची कारणं आणखीन दुसरे पण आहेत. वंशावळ म्हणतात त्याला. जर समजा तुमच्या फॅमिलीमध्ये तुमच्या आजीला, आत्याला किंवा कुणाला जरी असेल तर ते तुम्हाला कुणाला पण होऊ शकतो. तर त्याच्यासाठी जर तुम्हाला माहितीच असेल की तुमच्या फॅमिलीमध्ये कुणाला तरी झालेला आहे, कसं म्हणतो फॅमिली हिस्ट्री, तर तशा प्रकारचे जर तुम्हाला माहिती असेल मेडिकल हिस्ट्री की तुमच्या फॅमिलीमध्ये कुणाला तरी काहीतरी आजार झालेला आहे, तर तो तुम्हाला होऊ शकतो. त्यासाठी जर तुमच्या फॅमिलीमध्ये कुणाला हे कॅन्सर झालेलं असेल, कुठलाही कॅन्सर झालेला असेल, तर तुम्ही वॅक्सिन घेणं गरजेचं आहे. 15 वर्षाच्या पुढील कुठलेही मुली, महिला वॅक्सिन घेऊ शकतात. तर तुम्ही वॅक्सिन घेऊन स्वतःचा बचाव करू शकतात आणि टेस्ट करून पण स्वतःचा बचाव करू शकतात. तर अंगावरती न काढता काळजी घ्या आणि टेस्ट करा. आणि म्हणजे नाही का, थोडीशी आणखीन ह्याच्याबद्दल तुम्हाला जर माहिती असेल तर माहिती पण करा. आणि बऱ्याच गरज आहे, कारण की कॅन्सर हा खूप झपाट्याने पसरत आहे. आणि डॉक्टर म्हणजे काही डॉक्टर चांगले आहेत, काही डॉक्टर चांगले आहेत आणि काही ठिकाणी त्या गर्भाशया काढायला सांगतात डायरेक्टली. महिलेचा मेन पार्ट गर्भाशय आहे, <clears throat> ज्याच्यावरती तिची पूर्ण बॉडी आहे, म्हणजेच पूर्ण शरीराचा महत्त्वाचा हिस्सा आहे तो. तो जर काढला ना तर तुमच्या शरीर खुळखुळ आहे, काही त्याच्यात राहणार नाही आहे आणि काही तुम्हाला असं म्हणजे स्ट्रॉंगपणा किंवा ही शरीर आणि ही ताकद राहत नाही. त्यामुळं तुम्हाला जर तसं वाटत असेल की आपलं गर्भाशय निरारोग्य राहावं, आपण स्वतःच निरारोग्य राहावं, तर तुम्ही तुमच्या गर्भाशयाची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तुमच्या स्तनाची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तुमच्या काकेत कुठला कॅन्सर आहे का ह्याची काळजी घेणं गरजेचं आहे. <clears throat> त्यामुळे तुमच्या फॅमिलीमध्ये कुणाला असेल तर तुम्हाला होऊ शकतो. त्यासाठी सुद्धा वाचण्यासाठी वॅक्सिन तुम्ही घेऊ शकता आणि टेस्ट पण करू शकता. अधूनमधून वर्ष 2 वर्षातून टेस्ट तुम्ही करणं गरजेचं आहे. ह्या कारणानं पण कॅन्सर होऊ शकतो. तर <clears throat> चला, मला ही जे माहिती होती असं वाटलं की तुमच्यापर्यंत पोहोचवावी आणि ती पोहोचवलेली आहे मी. तर ज्यांना ज्यांना अशा काही टेस्ट वगैरे करायच्या आहेत तर बऱ्याच ठिकाणी हॉस्पिटलमध्ये तुम्हाला सांगते मी, काही कुठली ॲड वगैरे असं काही नाही आहे माझं. बऱ्याच ठिकाणी मोठ्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये चांगली माहिती घ्या आणि तिथं पॅकेज असतात बघा, तुम्ही कमी पॅकेजमध्ये पूर्ण टेस्ट केले जातात. अशा ठिकाणी तुम्ही पूर्ण टेस्ट करून घ्या, ज्याच्यामध्ये तुम्ही स्वस्तात तुमचे पूर्ण बॉडी चेक करू शकता. आणि जर काही असेल तरी घाबरून न जाता, आता प्रत्येक ह्याच्यावरती इलाज निघाल्यात, घाबरून न जाता त्याच्यावरती स्टेटमेंट घ्या, सगळ्यात बेस्ट. आणि तुम्हाला सांगू का, मी कुणाचीही हे करत नाही आहे, कारण मी ना स्वागत तोडकर म्हणून आहेत बघा, तुम्ही यूट्यूबवर बघत असाल त्यांना, आणि ते खरंच खूप चांगले चांगले ही आहेत त्यांचे, म्हणजे त्यांचे जे आहेत ना बरेच आयुर्वेदिक नुसके मी यूज करत असते, मी स्वतः यूज करते. आणि त्यांनी ना कॅन्सरच्या, मी आता माझ्या काल मैत्रिणीला पण सांगून आलेली, ज्यांना ज्यांना गर्भाशयाचा कॅन्सर होऊ नये असं वाटत असेल किंवा ज्यांना झालंय त्यांनी लगातार पिंपळाच्या पानांचं, पिंपळाची पानं तोडून आणायची 10-15 आणि रोज सकाळी आमोशापोटी तो एक कपभर तरी कमीत कमी पिंपळाच्या पानाचा रस घ्यायचा आहे. किती? पिंपळाच्या पानाचा एक कपभर 15 दिवस, 15 दिवस घेतला, परत ब्रेक घेतला 4 महिन्याचा, परत 4 महिन्यांनी 15 दिवस घेतला, असं करत राहा तुम्ही अधूनमधून, तुम्हाला कॅन्सर होणार नाही. आणि हे त्यांनी सांगितलंय म्हणून मी सांगते, असं जर असेल तर तुमची मर्जी. बाकी त्यांनी त्यांचे जे मला गुण आलेले आहेत काही, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते आता. म्हणजे काय झालं होतं, माझ्या मुलाला पायाचा अंगठा असतो ना, त्या अंगठ्याला असं क्रूप आलं होतं. त्याला काटा मोडला नव्हता, त्याला काटा टोचला नव्हता, काहीच झालेलं नव्हतं, पण त्याचं असं एवढं एवढं असं क्रूप आलेलं होतं त्याला. आणि ना त्याला चप्पल घालता यायची नाही, शूज घालता यायचे नाही, ते बोटाला बोटं जर असे बोटं असे चिटकले ना की दुखायचं खूप, कधी कधी तर ब्लड पण यायचं त्याच्यातून. मग मी खूपदा असं डॉक्टरला दाखवलं होतं, त्यांनी ट्यूब वगैरे द्यायची, फक्त त्याच्यातनं ब्लड यायचं नाही, पण ती काय झिरायचंच नाही, ती काय झिरायचंच नाही. मग तुम्हाला सांगू का, मी सहज असं एक स्वागत तोडकरचं बघितलं होतं की त्यांनी सांगितलं होतं बघा, मोहरीचं तेल आणि ज्येष्ठमध, ज्येष्ठमधची पावडर, ज्येष्ठमधाची पावडर. तर मग मी आयुर्वेदिकमधून आणलं छोटंसं पॅकेट, म्हणलं बघू एकदा ट्राय करून, कारण ह्यांचे खरंच असतात. मी त्यांचे बरेच म्हणजे तुळशीचं पानाचं नाकात सोडणं वगैरे सर्दीसाठी वगैरे ही करत असते. तर मला अनुभव आलेले होते आणि माझा आयुर्वेदिकवरती जास्त विश्वास आहे आणि मी आयुर्वेदिकच भरपूर करत असते. तर तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओ, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते आयुर्वेदिकचा एक असा किस्सा की म्हणजे ॲडमिट करायची वेळ आलेली असताना मी घरी बरं केले.
तर विश्वास असेल तर व्हिडिओ बघा, नसेल तर काही गरज नाही आहे. तर तुम्हाला सांगते काय झालं. मग मी तो आणला, ज्येष्ठमध आणला, मोहरीचं तेल माझ्याकडं ऑलरेडी होतं. मग मी मोहरीचं तेल आणि ते दोन्ही एकत्र केलं, पेस्ट बनवली. आणि त्यांनी सांगितलं होतं की थोडंसं टोकरायचं त्याला. मग मी थोडंसं त्याला टोकरलं आणि संध्याकाळी साबणाने वॉश करायचे पाय चांगले, किंवा कुठल्याही हे ना चांगले पाय स्वच्छ क्लीन करायचे आणि ते कोरडे करायचं आणि मग तिथं ते लावायचं. ज्येष्ठमधाचं जी पेस्ट बनवलेली आहे तेल आणि ज्येष्ठमधाची, ती लावायची आणि लावून तसंच रात्रभर राहू द्यायचं. 8च दिवस केला फ्रेंड्स, फक्त 8 दिवस केलं मी ते, त्याला कंटिन्यू केलं. त्याच्या बोटाचा अक्कच्या अक्क तर तुम्हाला सांगते ते पूर्ण जिरून गेलं. ते जे ते कुरूप होतं ना, एवढी अशी गाठ होती ना, ती पूर्ण गाठ जिरून गेली आणि त्या जाग्यावरती आता पूर्ण प्लेन आहे, कधीही परत उगवलं पण नाही आहे. तर हा त्यांचा पहिला अनुभव मला आला होता. आणि त्याच्यानंतरचे बरेचसे असे मी त्यांचे छोटे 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 आयुर्वेदिक उपाय केलेले आहेत, तर मला त्याचा फरक आहे. तर मला तुम्हाला सांगायचं आहे, जर ज्या महिलांना वाटत असेल की आपल्याला गर्भाशयाचा, मी स्वतः पिंपळाच्या पानाचा ज्यूस काढून घेत आहे फ्रेंड्स, घेत आहे. तर ज्यांना वाटतं की आपलं शरीर निरोगी राहावं, त्यांनी पिंपळाच्या पानाचा रस घ्यायला सुरुवात करा, खूप चांगला फायदा आहे. आणि जर तुमच्या आजूबाजूला पिंपळाचं झाड असेल तर एक रोज 15 मिनिटासाठी त्याच्याखाली जाऊन बसा, त्याचा पण खूप चांगला फायदा होतो तुम्हाला. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.